तर पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची लक्षणे कोणती आणि जन्मपत्रिकेतील पितृदोष दोषाची लक्षणे हेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही सर्वात प्रथम जे स्थान आहे ते म्हणजे पितरांचं. तर भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या ते सर्व सर्व पित्रे अमावस्या, तर या पंधरा दिवसांच्या कालावधीला आपण महालय श्राद्ध किंवा पितृपक्ष पितरांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ असतो, तो म्हणजे पितृपक्ष. बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही का आपल्याला पितृदोष आहे किंवा नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टी बघणार आहोत का त्या जर तुमच्या आयुष्यात वारंवार घडत असतील तर तुम्हाला नक्कीच पितृदोष आहे. तर सर्वप्रथम प्रथम पितृदोष का लागतो? तर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती मृत पावलेला असेल तर त्या व्यक्तीच्या नंतर प्रत्येक घरातील पुरुषाला केस द्यावे लागतात, मुंडन करावं लागतं, टक्कल करावं लागतं. आणि आत्ताची नवीन पिढी या गोष्टी करण्यापासून मात्र वंचित राहत असते किंवा शहरी भागांमध्ये या गोष्टींकडे दुर्लक्ष केले जात जाते, पण या गोष्टींमुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. कारण ते सुतकाचे केस घेऊन आपण काय काय करत असतो, आपण संसारिक आयुष्य जगत असतो, देवधर्म करत असतो आणि कुठे कुठे फिरत असतो, म्हणून आपल्याला त्याचप्रमाणे जास्त दोष हा लागत असतो. दुसरं कारण आहे तुमच्या घरातील एखादी व्यक्ती अपघाती मृत पावलेली आहे. नैसर्ग नैसर्गिकरित्या मृत्यू येणं आणि स्वतःहून स्वतःचं आयुष्य संपवणं याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. म्हणजेच काय, तर दुर्दैवी अपघातात त्याने सुद्धा आपल्याला पितृदोष लागलेला असतो. बऱ्याच वेळा एखादा व्यक्ती, आपल्या घरातील व्यक्ती रागाच्या भरात निघून गेलेला आहे, घरातून तो परत आलाच नाही आणि तो गेलेला आहे का नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, अशामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागलेला असतो. आणि सुतक सुतकमध्ये सुतक काळामध्ये जर तुम्ही ठरवलेल्या नियमांचे उल्लंघन करत असाल तर बघा त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष लागतो. तर दहाव्याच्या विधी, तेराव्याच्या विधी ज्या काही मोठ्या व्यक्तींनी ठरवलेल्या असतात किंवा आपल्या वंश परंपरेनुसार ज्या काही घडत गेलेल्या आहेत, एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो त्याचा विधी हा व्यवस्थित केला जात नाही आणि त्यामुळे त्याच्या आत्म्याला शांती लाभत नाही आणि तो प्रेत आत्माच राहतो, तो पितृलोकात जात नाही. खरं जर एखादा व्यक्ती जेव्हा मृत पावतो तेव्हा ते एक वर्ष प्रेतात्मा होतो आणि जेव्हा त्याचं श्राद्ध केलं जातं तेव्हा तो पितृलोकात जातो.
पण आपल्याकडून ज्या चुका होतात आणि त्यांचा विधी केला जात नाही म्हणून आपल्याला पितृदोष लागतो. आणि आता एखादा व्यक्ती जर अपघाती गेला असेल आणि त्याच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला तुमच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या असतील, त्यासाठी तुम्हाला त्यासाठी सुद्धा तुम्हाला पितृदोष लागत असतो. तर यामुळे पितृदोष लागतो. तर बघा, आता पितृदोषाची लक्षणे काय काय आहेत. तुम्हाला आतापर्यंत सांगितलं का कोणकोणत्या कारणांमुळे तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आता पितृदोषाची लक्षणे आपण कशी ओळखायची? तुमच्या घरात जर ह्या गोष्टी वारंवार होत असतील, एकदा दोनदा ठीक आहे, पण वारंवार जर या घटना तुमच्या घरात घडत असतील तर तुमची पत्रिका तुम्ही एखाद्या चांगल्या ज्योतिषाला दाखवू शकता, किंवा जर ज्योतिषावर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही आपल्या सेवा केंद्रामध्ये येऊन सुद्धा तुम्हाला विनामूल्य तिथे सेवा दिली जाते आणि तुमचा मार्ग हा सेवेतून मोकळा केला जातो. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय जर तुम्ही सेवा दानधर्म आवर्जून केले तर पितृदोषाचे लक्षणं काय असतात तर नक्कीच त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तर बघा, एखाद्यामध्ये सर्व गुण आहेत, एखादा मुलगा चांगला शिक्षण घेतलेला आहे, त्याचं चांगला पगार आहे, त्याची परिस्थिती सुद्धा तितकी छान आहे, घरी पैसा वगैरे भरपूर आहे, तरी त्याचं लग्न जमत नाही. त्याचप्रमाणे मुलगी सुद्धा चांगली शिकलेली आहे, सुसंस्कृत आहे, चांगला पगार आहे, ती कमवते, पण तिचं लग्न जमत नाही. तर असं जर असेल किंवा एखाद्या मुलीला खूप चांगले चांगले स्थळ येतात, मुलगा येतो, बघून जातो, पण त्यांच्याकडून होकारच मिळत नाही. हे जर तुमच्या घरात वारंवार तुमच्यासोबत घडत असेल तर समजून जावं का तुम्हाला पितृदोष आहे. आणि तिची पत्रिका चांगल्या ज्योतिषाला तुम्ही दाखवून शांती किंवा दानधर्म तुम्ही तिच्या हातून करू शकतात. आणि केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला यावर छान छान सेवा दिल्या जातात आणि तुमचा मार्ग तिथून मोकळा केला जातो, तेही विनामूल्य. आणि दुसरं आहे का तुमचं लग्न जमत नाही, जमलं पण संतती समस्या आहे, तुम्हाला जर पितृदोष असेल तर ते तुमचं वंशवृद्धी होऊ देत नाही. आता जर तुम्ही बाळासाठी प्रयत्न करताय, दवाखाना सुरू आहे, नवरा बायकोचे दोन्ही रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तरी गर्भधारणा होत नसेल तर यावर काय कारण असेल तर ते कुठेतरी आपल्याला पितृदोषाचं कारण आहे. आपण असं असं पण होतं का एखाद्या स्त्रियांना गर्भ राहतो पण दोन ते तीन महिन्यानंतर गर्भपात होतो. तर हे वारंवार होत असेल किंवा एक वेळा होऊन आणि त्याच्यानंतर जर गर्भपातच गर्भ राहतच नसेल तर हे सुद्धा पितृदोषाचं कारण आहे. म्हणून चटकन पावणारा देव जो काही आहे तो म्हणजे आपला कुलदेव आणि आपले पितृदेव. कारण जर तुमचे विचार चांगले असतील तर तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्ही जर दान धर्म करत असाल तर पितृदेव हे चांगल्या कर्माचे देव आहेत. कारण तुम्ही जर आयुष्यभर जे काही माझ्या आयुष्यात चांगलं घडतंय ते माझ्या पितरांच्या आशीर्वादामुळे घडतंय, अशा प्रकारे जर तुमची कृतज्ञता व्यक्त करण्याची भावना असेल ना तर तुम्हाला ते मात्र खूप जास्त भरभरून देतील.
आणि म्हणून या पितृपक्षात ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात आणि तुमचा उद्धार करण्यासाठीच ते आलेले आहेत आणि चांगलं करण्यासाठी आलेले आहेत. म्हणून आपलंही कर्तव्य आहे का त्यांच्यासाठी दान धर्म जे आपल्याकडून होईल ते सर्वच करायचं आहे, कारण यामुळे तुमचा त्रास कमी होईल, तुमचा मार्ग लागेल, ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यामुळे तुमच्या कामातील अडथळे मात्र निर्माण होणार नाही, त्याच्यातून मार्ग निघेल. कोणाकोणाकडे असं होत असेल तर हे नक्की तुम्ही लक्षात घ्यावं. बघा, आता बऱ्याच घरांमध्ये मध्ये असं असतं का बाप आणि मुलाचं जमत नाही, वडिलांचं मुलांचे भांडणं होतात, मुलगा दारू पितो, एकमेकांना मारतात. तर तुमच्या घरामध्ये जर असं होत असेल तर त्यावर सुद्धा पितृदोष आहे. ह्या पितृदोषामुळेच भांडणं होतात आणि वारंवार सासू सुनांची सुद्धा भांडणं होतात. वारंवार अमावस्येला आणि पौर्णिमेला जर तुमच्या घरात भांडणं होत असतील, कटकटी निर्माण होत असतील, शांतता राहत नसतील तर हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत. नोकरी समस्या, सर्व चांगलं शिक्षण घेऊन चांगला इंटरव्ह्यू देऊन सुद्धा जर तुम्हाला एखादी नोकरी मिळत नसेल तर हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत. त्याचप्रमाणे अपघात होणं काहीतरी कधीतरी चालतो, पण वारंवार जर अपघात होत असेल, तुम्ही गाडीवरून पडत असाल किंवा एखाद्या ठिकाणी गाडी ठोकली जात असेल तर हे सुद्धा तितकेच पितृदोषाची लक्षण आहेत. म्हणून ह्या अडचणी निर्माण होतात. व्यसनी माणूस, एखाद्या व्यक्तीला सगळ्या प्रकारचं व्यसन असतं, सकाळपासून दारूच पितो दारूच पितो, हे सुद्धा पितृदोषाची लक्षणे आहेत, कारण ते त्या व्यक्तीला उमजूच देत नाही. असं पाहिलं तर परमेश्वर आणि आपण यांच्यामध्ये आपले पितृ ठाम मांडून बसलेले असतात. मला माझ्या कुलदेवीपर्यंत जाण्यासाठी, मला माझ्या महाराजांपर्यंत जाण्यासाठी मला आधी माझ्या पितरांना तृप्त करावं लागेल, त्यांची मला सेवा करावी लागेल, तोपर्यंत मी परमेश्वरापर्यंत जात नाही किंवा जाऊ शकत नाही. आपल्या घरात एखादं शुभ कार्य होतं आणि आपण सर्वात आधी गणपती बाप्पा आणि कुलदेवीचा मान सन्मान करतो. अगदी त्याच पद्धतीने आपल्या घरातील एखादा व्यक्ती गेला आहे तर त्या व्यक्तीचा देखील आपण मानपान झालाच पाहिजे, कारण पितरांना सुद्धा मानपान लागतो. म्हणूनच आपण म्हणत असतो का चटकन पावणारे देव सुद्धा पितृदेव आहेत. म्हणून मग कारण मृत्यूनंतर सुद्धा आत्म्याचा प्रवास हा खूप खडतर असतो. ज्याप्रमाणे आपण जीवन जगत असतो आणि आपण जीवनशैली खूप खडतर प्रवासातून जाते आहे, त्याचप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त हा मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास खडतर असतो. म्हणून त्यांना तिथे काही त्रास नको व्हायला पाहिजे, म्हणून त्यासाठी आपण सेवा करा. नक्कीच या पंधरा दिवसाच्या कालावधीत गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती, भागवत पारायण हे सर्व आपल्या पितरांसाठी करा, म्हणजे नक्कीच तुमचे दोष कमी होतील.
या काही अडचणी आहेत त्या कमी होतील, पण पितरांना विसरायचं नाही. जेव्हा आपण वास्तुशांती करतो तेव्हा सिद्धमंगल पूजा करतो तेव्हा आपण आपल्या पितरांना स्मरण करत असतो, त्यांच्या नावाने त्या पूजाविधी होत असतात, त्याचा मानपान देतो. जोपर्यंत तुमचे पितृ तृप्त होत नाहीत ना तोपर्यंत तुम्ही महाराजांची कितीही सेवा करा, कुलदेवतेची सेवा करा, मानसन्मान करा, तोपर्यंत तुमच्यातलाही त्यांच्यामध्ये यश मात्र नक्कीच प्राप्त होणार नाही. कारण आधी पितरांना स्थान खूप जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून पितरांना आपण वर्षभर त्यांची सेवा केली पाहिजे. या पंधरा दिवसांच्याच कालावधीमध्ये नाही तर पूर्ण वर्षभर आपण अमावस्येला त्यांची सेवा केली गेली पाहिजे, पितृस्तुती म्हटली गेली पाहिजे, तर्पण विधी केला पाहिजे, जेणेकरून आपल्या पितरांना सुद्धा तितकी शांती मिळेल, ते तृप्त होतील आपल्या घरापासून. तर बघा, जर जन्मपत्रिकेमध्ये पितृदोषाचे याप्रमाणे जर तुम्हाला लक्षणं असतील तर एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर त्या त्याला हा त्रास नक्कीच होत असेल. तर जन्मपत्रिकेमध्ये ही काही कारणे असतात ती आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, शारीरिक कारण असं असतं का शरीराला असाध्य रोग आजार उद्भवणे, घरात कोणाला तरी आजाराचा त्रास होणे, विषारी संपर्दश होणे. म्हणजे वारंवार तो व्यक्ती जर आजारी पडत असेल आजारी पडत असेल आणि त्याला कारण नसताना विजा हो इजा होत असतील किंवा कितीही दवाखाना करून जर त्याला फरकच पडत नसेल, त्याच्यावर त्या औषधीचा मेडिसिनचा काहीही उपयोग होत नसेल तर ते सुद्धा तुमचं पितृदोषाचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे मानसिक स्थिती, मन आणि मन आणि शरीर अस्वस्थ राहणे, मन अशांत असते, भय वाटत असते आपल्याला, आपण दचकत असतो, बडबडत असतो, भास होणे, नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे, वाईट स्वप्न पडणे, निद्रानाश होणे, रात्री आपण घाबरत असतो, पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे, त्यात मन न लागले, त्यावर विश्वास न बसणे, ही सुद्धा आपली मानसिक स्थिती अविचल होणे, विचल बिचल होणे. एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला काही सांगितलं तर आपला त्याच्यावर विश्वास नसतो किंवा पूजापाठ करणे, दानधर्म करणे, कुलदेवी, कुलाचार, कुलधर्म म्हणजे वारंवार सुतूक इर्दी होणे, जेणेकरून आपण देवाचा कोणताही मानसन्मान आहे किंवा कुलदेवीपर्यंत आपण जाऊ शकत नाही, तर यावर सुद्धा सर्वात मोठा हा पितृदोष आहे. ही सुद्धा पितृदोषाची छोटी छोटी लक्षणे आहेत जी की आपल्याला प्रत्येक वेळेस सांगत असतात का तुम्ही यातून मार्ग काढा, मार्ग काढा, आणि आपण त्यातून मार्ग न काढता फक्त हॉस्पिटल भरत असतो किंवा ठीक आहे सुतक झालं तरी निवांत बसत असतो, काहीही टेन्शन घेत नाहीत. म्हणजे ही तुमची पितृदोषाची लक्षणे आहेत.
त्याच्यानंतर कौटुंबिक कौटुंबिक लक्षण असतं, म्हणजे घराला पाणी पुरवठा न्यून होणे, दाम्पत्य सुख समाधानी न वाटणे, घरात शुभकार्य न ठरणे किंवा लग्न कार्यात अडथळा येत राहणे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलं मुली मोठे होत आहेत, तीस वर्षाचं वय होत आहे, बत्तीस वर्ष होत आहेत आणि त्यांचे लग्न न जुळणे, चांगली स्थळं येऊन म्हणजे रिटर्न जाणं, किंवा तुमच्या घरात पैसा असून तुम्हाला लग्नाला खूप सारा पैसा लावायचा आहे तरी तुमच्या घरामध्ये कोणी स्थळ आणत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये शुभ कार्य होत नाहीये, तरी सुद्धा तुमच्या पितृंची लक्षणं आहेत. त्यासाठी तुम्ही आधी दर अमावस्येला पितृतर्पण केलं पाहिजे, पितृस्तुती म्हटली पाहिजे. दर अमावस्येला दही आणि भाताचा आपण ज्याप्रमाणे घास टाकतो केंद्रात सांगितल्याप्रमाणे ते केलं पाहिजे आणि त्या विधी छोट्या छोट्या विधी करून पितरांना तृप्त केलं पाहिजे, जेणेकरून तुमचा हा जो काही मार्ग आहे तो मोकळा होईल. वारसा हक्क जाणे. आता एखाद्या व्यक्तीचं असं होतं बघा, लोकांशी भांडणे होणे किंवा वादविवाद होणे, कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे, परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक भूतबाधा, प्रेताचा त्रास होतो, अनुभव येतो. तर लोकांशी भांडणं, कारण नसताना जर लोकांशी वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, तुम तुमचा ज्या म्हणजे तुमच्यावर जर आपण म्हणतो ना की माझ्यावर हे गोष्ट लादली गेलेली आहे, माझं काही नसताना सुद्धा मला कोर्टामध्ये खेचलं गेलेलं आहे किंवा माझ्यावर केस टाकलेली गेलेली आहे, माझा काही दोष नाहीये तरीही मला कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडावं लागलंय, पोलिसांच्या भानगडीत पडावं लागलंय आणि त्याच्यातून माझा पैसा हा वारंवार जात आहे, तो दुसऱ्या मार्गाने जातो आहे, तरीही सुद्धा तुमचे पितृदोषाची लक्षण आहे. त्याचप्रमाणे आर्थिक स्थिती, नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे, कर्ज होणे, पैसे न पुरणे, घरात धन धान्य न्यून होणे. तर तुमच्या घरामध्ये आर्थिक निधीचा म्हणजे आर्थिक परिस्थितीचा जो काही आहे तो प्रश्न निर्माण होतो. नोकरीत किंवा व्यवसायात तुम्हाला स्थिरता लाभत नाही. एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉब करत आहात पण तिथे तुमचं मन लागत नाही, तुम्ही वारंवार त्या जॉब किंवा व्यवसाय चेंज करत आहात. आज हा व्यवसाय टाकला, सहा महिने ठेवला, पुन्हा मी नवीन व्यवसाय टाकणार आहे किंवा पुन्हा मी नवीन नवीन व्यवसायाचं जे काही आहे ते उद्घाटन करत आहे. या ठिकाणी मी सहा महिने नोकरी करणार आहे, पुन्हा मी सहा महिन्यानंतर दुसरी नोकरी शोधत आहे. कशामुळे होत आहे हे? एका ठिकाणी तुमचं मन लागत नाही, तर ही सुद्धा पितृदोषाची लक्षणे जी की आपण आपल्याला असं वाटतं का माझं मन लागत नाही, अगदी साधं सिंपल पॉईंट आहे का मन लागत नाहीये म्हणून मी दुसरी नोकरी शोधतोय किंवा मला पगार वाढ हवी आहे म्हणून मी दुसरी नोकरी शोधतोय, पण तसं अजिबात नसतं. तर ही सुद्धा तुमची पितृदोषाची लक्षणं आहे. यासाठी सुद्धा तुम्ही पितरांची सेवा तर्पण विधी केला पाहिजे, जेणेकरून तुमचे पित्र हे तृप्त होतील, छान असा आशीर्वाद तुम्हाला देतील आणि तुमचा मार्ग नक्कीच यातून मोकळा होईल. घरामध्ये अन्न धान्याची कमतरता राहणे, घरामध्ये कर्ज होणे, जर कितीही पैसा असेल आणि वारंवार स्थिरता जर किती पैसा असेल आणि लक्ष्मी स्थिर नसेल, कर्ज होत नसेल, धनधान्य राहत नसेल तर त्या पैशाचा काहीही वापर नाही. आणि एखाद्याकडे खूप कमी पैसा आहे पण तो खूप शांत आहे, सुखात आहे, अगदी सुख समाधानीने जीवन जगतोय, त्याच्या घरामध्ये भरभराट होते आहे, धनधान्य धन संपत्ती सर्व काही आहे, तर त्याचे पित्र त्याच्यावर नक्कीच तृप्त झालेले आहेत. तर तुम्हाला सांगितलेल्या कारणांपैकी जर तुमच्या जन्मपत्रिकेतील दोष असतील किंवा तुमच्या घरात जर या गोष्टी वारंवार घडत असतील तर नक्कीच तुम्ही तुम्हाला कळलं असेल आता का पितृदोष आहे. शारीरिक कारण आहे, मानसिक आहे, कौटुंबिक आहे, वारसा हक्क जाणे आणि आर्थिक स्थिती. आमचं शेत म्हणजे एखाद्याचं शेत आहे का ते समोरच्याने घेऊन घेतलेलं आहे किंवा त्याचा वारसा हक्क गेलेला आहे, तर हे सुद्धा तुमचं पितृदोषाचं लक्षण आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.